पक्ष तिकीट मागतात प्रत्येक पक्षामध्ये. शिवसेना इतकी स्ट्रॉंग आहे की 85% लोकांनी शिवसेनेच्या उमेदवाराबद्दल सांगितलं, ते बी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबद्दल सहानुभूती उमेदवार दिला. उमेदवाराचं नावही सांगितलं, मी सांगणार नाही, आचारसंहिता असल्यामुळे, पण मी माझे.
लोकमत काय म्हणजे काय, लोकमत काय, हे सगळं आम्ही सगळं विचारात घेणार आहोत. तर मला वाटतं बांधवांनो, आपल्याला आपलं ध्येय असायला पाहिजे. ते उमेदवार प्रयत्न करूया. आणि आता मी माननीय माझी प्रश्नोत्तराचा तास होणार नाही, काही असेल 2 मिनिटं. हा, नाही, खैरे साहेबांना बोलू दे 2 मिनिटं.
कोणाला बोलायचं काय बोलतोय?
बोला बोला, 2 मिनिटं. कोणाला काय म्हणजे सूचना लागा, उमेदवार आले, उमेदवार.
महाविकास आघाडी 5च्या 5 जागा लढणार आहे.
कोणत्या पक्षातून?
महाविकास आघाडी जरा
शिवसेना किती जागेवर दावा करणार आहे?
असं नाही, आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढतोय आणि पाचीच्या पाची जागा महाविकास आघाडीच्या कशा पद्धतीनं निवडून येईल, या जिल्ह्यातून भारतीय जनता पार्टीचा पूर्णपणे नेस्तनाबूत कशा पद्धतीनं करता येईल अशा पद्धतीनं आमची व्यूहरचना आखायची आहे. शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, याच्यापेक्षा महाविकास आघाडी महत्त्वाची आहे, अशा पद्धतीनं आम्ही विचारविनिमय केलेला आहे.
सर, एक राजकीय प्रश्न आहे. बच्चू कडू यांनी शरद पवार यांची भेट.
आधी हे कंप्लीट करा, मग बाकी.
काही प्रश्न नाही.
प्रत्येक विधानसभेला भास्कर आंबेकर यांना डावललं जातं. ह्यावेळेस त्यांचा मार्ग मोकळा होणार का? कारण की आता खोतकर साहेब जो शिवसेनेत गेलेले, पण ह्यावेळेस आता ठाकरे गटातून जागा मोकळी आहे, त्यांचा मार्ग मोकळा होणार का?
काय आंबेकरांचं काय भवितव्य काय पुढचं?
भवितव्य काय?
सत्ता आल्यावर सगळ्यांचंच भवितव्य उज्ज्वल आहे.
नाही, मग यावेळेस त्यांना चान्स मिळेल.
सत्ता आल्यावर सगळ्यांचंच भवितव्य उज्ज्वल आहे, एवढंच.
शरद पवार आणि उद्धव ठाकरे जातीचं राजकारण करत असल्याचा आरोप आज राज ठाकरे यांनी केला.
फक्त शिवसेनेनं कधी जातपात बघितलेली नाही, हे काही या Maharashtra ला किंवा देशाला सांगण्याची आवश्यकता नाही. आरोप करणारे करत असतात, पण शिवसेनेने असं कधीही केलेलं नाही.
बदनापूरमध्ये भावी
बस झालं आता, रिपीट बस झालं तेवढं.
बच्चू कडू यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. काय वाटतं, आगामी काळामध्ये बच्चू कडू महाविकास आघाडीसोबत दिसेल का?
नाही, मला असं वाटतं आपल्या Maharashtra मध्ये राजकारणाच्या दृष्टीनं पाहायला गेलं तर कोणी एकमेकांचे दुश्मन नाही आहे, विरोधक असू शकतो वैचारिक. आणि म्हणून बच्चू कडू जर एखाद्या वेळेस भेटले असेल तर त्यात काय फार मोठं आश्चर्य वाटायचं काही कारण नाही. परंतु बच्चू कडू एकीकडे मोर्चा काढतात आणि इकडे सत्तेत आहे असंही सांगतात एकनाथ शिंदे साहेबांसोबत, त्यात त्यांनी निर्णय घेण्याची आवश्यकता आहे.
विधानसभेचे निकाल आल्यावर महाविकास आघाडी फुटेल असा दावा जो आहे तो आशिष शेलार यांनी केलेला आहे.
वाटतं आशिष शेलारला कोण विचारतो, तो जो रोज खोटं बोलतो, राजकारणातून संन्यास घेणार म्हणून सांगितलं होतं, काय झालं त्याचं उत्तर द्या मला. चला, thank you.
Okay, चला.
Thank you sir.
तुमचं बोला ना.
जालना जिल्ह्याचा विधानसभा निहाय आढावा शिवसेनेच्या वतीनं मान्य चंद्रकांतजी खैरे साहेब, मान्य विनोदजी घोसाळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज घेण्यात आलेला आहे. स्थानिक सगळे नेते शिवाजीराव चोथे, भास्करराव आंबेकर, ए.जे. बोराडे साहेब, त्याचप्रमाणे हिकमतदादा उढाण, वडले साहेब, हे सगळे स्थानिक सगळं नेतृत्व या ठिकाणी उपस्थित होतं. शिवसैनिकांच्या भावना जाणून घेण्यात आल्या. प्रामुख्यानं शिवसेना कुठे ताकदीनं लढू शकते, शिवसेनेची शक्ती कुठे कमी आहे, कुठे जास्त आहे, हे जाणून घेऊन शिवसैनिकाच्या भावना, या भावना जाणून घेऊन आगामी विधानसभेच्या काळात जालना जिल्ह्यात महाविकास आघाडीला जास्तीत जास्त यश कशा पद्धतीनं भेटेल अशा पद्धतीनं विचारविनिमय आज जालन्यामध्ये करण्यात आला शिवसेनेच्या वतीने.
सर, किती जागा आपण लढ?